ही आहे Antarvali सराटीतली नाश्त्याची व्यवस्था. आपण पाहू शकतो नाश्त्याला या ठिकाणी चटणी आहे, पोळी आहे, भाजी सुद्धा आहे आणि त्याचसोबत ही फरसाण सुद्धा आहे. चटणी, पोळी, भाजी, फरसाण हे सध्या नाश्त्याला आलेलं आहे आणि पूर्ण व्हिडिओ आपण बघायचा आहे कशी व्यवस्था गावकऱ्यांनी केलेली आहे.
दहा वीस दहा वीस पोळ्या, चटणी, जे काही भाज्या असेल ते भाज्याचं सर्व संकलन करून इथं घेऊन आलेलो आहे.
अ, किती दिवसापासून तयारी किंवा काय जाऊन तुम्ही घरी बोललात?
हा, काहीच नाही उदय सर, रात्री सांगितलं की आपल्याला इथं, काल आम्ही दिवसभर इथं होतो, काल दिवसभर असल्यामुळे काल थोडे भाकरी कमी असल्यामुळे आम्ही स्वतः उपाशी राहिलो.
काहीच नाही, रात्री निरोप रात्री निरोप मिळाला.
हम्म.
सगळे रात्री आम्ही सगळे गावात गेलो, बैठक घेतली आणि सगळ्या गावात फिरलो. उद्या सकाळी प्रत्येक घरून पाच पाच, ज्याला किमान पाच, जास्तीत जास्त किती देऊ शकता. तर यामध्ये एक आमच्या ओबीसी बांधवाने चिवडा दिलेला आहे. हे आमच्या
अच्छा.
हे ओबीसी जैन बांधवाने
जैन बांधव, ओबीसी बांधव मल्लीनाथ बुरशे यांच्याकडून सकाळी ते म्हणले आम्ही देऊ शकतो. म्हणलं आमचं काही नाही, कोणताही समाज काही देऊ शकतो. बऱ्याच ओबीसी बांधवांनी यात पोळ्या पण दिलेल्या आहेत, असं काही नाही.
त्यांनी हे चिवड्याचं पाकिट
आपण ओबीसी हे गुन्ह्या गोविंदांना आणतो, त्यामुळे कुंभार गावामध्ये तरी आमच्या ओबीसी मराठा असला कसल्याही प्रकारचा वाद नाही, कारण बऱ्याच बांधवांनी आम्हाला या ठिकाणी भोजन व्यवस्था पण दिलेली आहे.
हम्म.
कारण पिंपळगावमध्ये काल
हे बघा, हे ओबीसी बांधवांनी दिलेला एक चिवडा.
हम्म.
काल स्वतः आपण या ठिकाणी पाहिलं,
हा,
थोडा थोडा थोडा
आपल्या मराठा बांधवाचे थोडे जेवणामुळे थोडे हे झाल्यामुळे सर
काल आम्ही या ठिकाणी दिवसभर होतो, पण आपल्या बांधवाला काल एवढ्या भाकरी काही पुरल्या नव्हत्या इथं, म्हणून आम्ही लवकर निर्णय घेतला की गावाच्या वतीनं अजून जास्तीत जास्त भाकरी इथं आणून.
थोडं थोडं द्या.
हा,
रात्रीच आणायचं होतं, पण रात्री नियोजन लागलं नाही, त्याच्यामुळे रात्री घरोघरी जाऊन सांगितलं.
आणि पिंपळगाव सर्कल मध्ये एकूण वीस गाव आहेत, तर प्रत्येक गावाचा असा निरोप आहे की आम्हाला सांगा आमचा वार कधी, आमचा वार कधी. त्यामुळे इथं भाकरी कमी पडणार नाहीत, कसल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. किती बांधव होत्या महाराष्ट्रातून मराठा बांधव, कोणीही उपाशी राहणार नाही. जरी Antarvali sarati हे गाव हा याच्यात ना, आता हे बघा, या हे फडके प्रत्येकाच्या घरून दिलेलं आहे.
बस. याच्यात सांगा काय काय भेटतो.
आणि आम्ही सांगताना सांगितलं एक तर हा हा बघा, आता हे एका घरचं आहे, हे बघा यामध्ये लोणचं आहे,
प्रत्येक डब्यामध्ये खार, लोणचं आणि
हम्म.
त्यानंतर चटणी दिली आहे, म्हणजे आपल्या शेंगदाण्याची चटणी
बुरके, शेंगदाण्याची
हम्म.
भरपूर आहे. आणि हे बघा किती पोळ्या दिल्यात, आम्ही पाचच सांगितलेल्या, पण घरून भरपूर दिल्या, कोणी उपाशी राहणार नाही.
असं म्हणजे आलूची पुन्हा सुकी भाजी,
कारण किती
हे कुठल्या कुठल्या समाजाच्या लोकांनी दिलेले आहेत?
सर्व सामान.
हे जवळपास आमच्या जवळ तेली, वाणी समाज, माळी समाज, त्यानंतर वारीक समाज, प्रत्येक समाजानं ज्या जेवढे आहेत तेवढे सगळे दिले, कारण आमचे सगळे समाजाचे मित्र आहेत.
हम्म.
आमच्या इथं आम्ही तसला भेद कधी करू शकत नाही.
किती किती घर आहेत तुमच्याकडे?
हा, आमच्या इथं मराठा जवळपास तेवीसशे मतदान आहे आणि ओबीसी समाज जवळपास हा घरं भरपूर आहेत, पंधराशे
किती घर तुमच्या गावात किती घर आहेत? मतदान जाऊ द्या हो, घर किती? हे हे किती घरातून आलेलं आहे?
शे जवळपास आमच्या नाही म्हणलं तरी हा शंभर एक घरातून आला असं.
शंभर एक घर. वा वा. चला आता ते सगळ्यांना देणार जेवायला.
एक मराठा Manoj दादा तुम आगे बढ़ो,
मराठा हम तुम्हारे साथ हैं.
Manoj दादा तुम
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अ, हे शंभर एक घरातून आलंय, एवढं मोठं गाव आहे, पण सध्या अ, जे बघितलं तर अ, नाश्त्यापुरतं आपण घेऊन आलेलं आहात.
नाश्ता म्हणजे जेवणच आहे, भरपूर आहे. या किमान जवळपास एक हजार दीड हजार पोळ्या असतात,
सर, आता हे दिसायला शंभर घराच आहे, पण अं, भरपूर असं म्हणजे बघा ना, एक
घरातून एवढं
हजार दोन हजार लोक जेवतील एवढ्यात.
मोजू शकत नाही आपण. हा दोन हजार लोक म्हणजे पाच सातशे लोक तर सहज जेवतील कसे
गरमागरम भाजी.
सगळ्या सगळ्या ह्याच्यावर याच्यावर नंतर तुम्हाला सांगतो दहा वीस पेच पोळ्याचे एक गट्टा आहे.
पण. जास्त म्हणजे आम्ही गणितच नाही लावले, आणल्या तसे घेतल्या आणि सकाळी सकाळी
हा,
आणि आणि हा सर
कसं आहे लवकर घेऊन आलो.
असे एवढं जर असले तर नंतर तुम्ही पहा ना, आता याच्यात किती एका घरातून म्हणलं तर नंतर एवढं.
सर हा हा असे असे डबे असे असे डबे येत पुन्हा.
हा, असे डब्बे आहेत, त्याचं सोडायचं
आणि
हा भाई
आम्हाला आता.
रात्री सकाळी काय झालं, पाण्याचं
ओके,
हे प्रत्येक ह्याच्यामध्ये असे
आपल्या गावात आता पाण्याची टंचाई आहे.
कंटेनर सुद्धा भरून दिलेले आहेत.
माता मावल्या
हा
आपण पाहतोय भाजीच्या हे
पाणी भरत होत्या, त्यांनी गडबडी गडबडी मध्ये जसं जमन
तरी
कंटेनर आहेत, लोणचाचे
तसं सांगितलं आम्ही.
शेतीचे आता शेतीचे कामाचे दिवस असल्यामुळे बरेच समाजाने लवकर चपात्या पोळ्या केल्या आणि आणून दिल्या,
बॉक्स आहेत. अ, हे सर्व.
हे असे डबे देखील आपण.
कारण कामाचे दिवस असल्यामुळे बरेच जण गेले.
आपला इथं या ठिकाणी मराठा बांधव कोणी उपाशी राहणार नाही यासाठी आम्ही.
चला द्या आता जेवायला, चला हे व्हिडिओ वाले.
धन्यवाद धन्यवाद. काय घ्या तुम्हाला.
खान.